आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याचं सांगितलं होतं. त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आजपासून सुरू होणार असल्याची माहिती मिळते.
मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana अतिशय लोकप्रिय झालेली आहे. त्यापैकी आज तेहतीस लाख बहिणींच्या खात्यामध्ये नऊशे नव्वद कोटी रुपये आज जमा झालेले आहेत.
आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींना आता ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. रक्षाबंधनाचे गिफ्ट म्हणून लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपये ऑगस्ट महिन्याचे जमा करण्यात आलेले आहे. सर्व पात्र बहिणींच्या खात्यात ladki bahin योजनेचा पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होत आहे. आज रोजी आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी सर्व का पात्र बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होतील. जिल्ह्यांचे नाव आलेले आहे. सर्वात प्रथम कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि रक्षाबंधनाचं गिफ्ट कोणत्या बहिणींना देण्यात येणार आहे त्याची माहिती आपण पाहूया. लाडक्या बहिणींनो, आता जो हप्ता वाटप होतोय लाडक्या बहिणींसाठी एक खास आणि महत्त्वाचे अपडेट आलेला आहे. जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला आला असेल आणि ज्यांना जुलै महिन्याचा देखील हप्ता आला नसेल, म्हणजे तेरावा हप्ता जर जमा झाला नसेल तर त्या बहिणींना सुद्धा आता जुलै महिन्याचा हप्ता पंधराशे रुपये आणि सोबतच ऑगस्ट महिन्याचे पंधराशे रुपये म्हणजे त्यांना आता तीन हजार रुपयाचा मेसेज येत आहे. ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आला नसेल, पण ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आला आहे त्या बहिणींना आता पंधराशे रुपये जमा होत आहे, ते म्हणजे ऑगस्ट महिन्याचं रक्षाबंधनाचं हे गिफ्ट असणार आहे. एकही बहीण या योजनेपासून आता एकही बहिणीला या योजनेपासून अपात्र केले जाणार नाही. रक्षाबंधनाचे मोठं गिफ्ट असणार आहे. आणि ज्या बहिणींना जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे आले असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आता बारावा हप्ता आणि तेरावा हप्ता ज्या बहिणींना आला नसेल त्या देखील माहिती एक मोठी आलेली आहे की ज्या बहिणींना एप्रिल महिन्याचा हप्ता, मे महिन्याचा हप्ता, जून महिन्याचा हप्ता, तिघ महिन्याचे हप्ते आले नसतील तर अशा बहिणींना तिघ महिन्याचे हप्ते रक्षाबंधनाच्या दिवशी जमा करण्यात येत आहे. तीन महिन्याच्या हप्त्याप्रमाणे तो ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींना जून महिन्याचा आणि मे महिन्याचा देखील हप्ता मिळतोय. आता ज्या बहिणींना आला नसेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आज कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होत आहे. बघा, जून महिन्याचा बारावा हप्ता प्रक्रिया जी सुरू करण्यात आली होती ती तीस जून दोन हजार पंचवीस पासून बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले होते. पण ज्या बहिणींना आले नाही म्हणजे छत्तीसशे कोटी रुपयाची तरतूद मंजूर झालेली होती, पण काही बहिणींच्या कागदपत्रामुळे त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, तर त्या बहिणींना रक्षाबंधनाच्या निमित्ताने सर्व बहिणींना जून महिन्याचा हप्ता आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. जवळपास आज बारा वाजेपासून सुरुवात झालेली आहे. तुम्हाला देखील आला असेल डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा झाले असतील. जर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा झाले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
आता याचं सर्वात मोठी राज्यातील लाखो महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय, कारण रक्षाबंधनाचं गिफ्ट भाऊ बहिणीचं एक नातं असतं. म्हणून महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथदादा शिंदे आणि अजितदादा पवार तिन्ही बहिणींसाठी आता तिघांनी बहिणींसाठी गिफ्ट दिलेलं आहे की कोणतीही बहीण या योजनेपासून अपात्र राहू नये. सर्व बहिणींना आम्ही रक्षाबंधनाचं गिफ्ट आम्ही त्यांना देणार आहोत. पण आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की जुलै महिन्याचा हप्ता क-, आता कधी मिळणार. ज्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न आहे, ज्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता आला नसेल त्यांच्या मनात प्रश्न आला असेल की जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार. तुम्हाला आत्ता सांगितलं जुलै महिन्याचा देखील मिळतोय आणि मागील जून महिन्याचा ज्यांचा बाकी असेल त्यांना सुद्धा मिळतोय आणि मे महिन्याचा आणि एप्रिल महिन्याचा सुद्धा आजपासून सुरू करण्यात आहे. सर्व हप्ते एकत्र तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. काही दिवसांपूर्वी अशी चर्चा होती की जून आणि जुलैच्या दोन्ही महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहे असं बातमी होती. पण आता तुम्ही ऐकलं असेल की ऑगस्ट महिन्याचा आणि जुलै जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्र येतोय. तर आता असं नाही, आता तुम्हाला मागील जेवढे पण हप्ते बाकी असतील सर्व हप्ते एकत्र देण्याचा राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे, मोठा निर्णय झालेला आहे. याला आपण खरं तर जून महिन्याचा हप्ता जून महिन्याचा हप्ता ज्यांना भेटला नसेल त्यांचा विश्वास नव्हता की आम्हाला आता पुढे हप्ता भेटेल, आमची योजना आता बंद झाली असेल असं त्यांच्या मनामध्ये प्रश्न होता. पण त्यांच्या मनामध्ये जेवढा प्रश्न आहे सर्व आता सुटलेला आहे. सर्व बहिणीच्या खात्यात पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. काही चिंता करू नये, सर्व बहिणींना एकत्र पैसे दिले जातील. आता सर्व लाडक्या बहिणींसाठी खास बातमी आलेली आहे, ती बातमी आपण पाहूया लाडक्या बहिणींसाठी. बघा, आता तुमच्या बँक खात्यात महत्त्वाचं काम तातडीने करावं लागेल. ज्या बहिणींना पैसे येत नसतील, बघा आजचा दिवस जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला बँकेत जाऊन तातडीचे हे काम करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे येतील. तुमचे पैसे कदाचित तुमच्या बँक खात्यात अडकत असेल तर ते दुरुस्ती करून घेणं गरजेचं आहे. कारण जुलैचा हप्ता मागे पडला, ऑगस्टचा हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. ऑगस्टचा हप्ता तुम्हाला बारा वाजेपासून सुरुवात झालेली आहे, लवकरच तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार आहे आणि तरी तुम्हाला आता हे लवकरात लवकर हे काम करून घेणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. नाही तर यासाठी ऑगस्टच्या हप्तासाठी सुद्धा तुम्हाला आता उशीर होऊ शकतो. बऱ्याच महिलांना जून महिन्याचा जुलै महिन्याचा हप्ता अजूनही मिळालेला नाही. जून आणि जुलै महिन्याचा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमचं आधार कार्ड, बँक खातं लिंक वगैरे सगळं काय आहे ते महत्त्वाचं चेक करून घ्या, एकदा खात्री करून घ्या. तुमच्या बँकेत जाऊन तुम्ही एकदा चेक करून घ्या तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही. जर आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला डेबिटीच्या माध्यमातून पैसे येतील. ज्या बहिणींना पैसे आले नसतील डेबिटीच्या माध्यमातून त्यांनी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, त्यांनी डेबिटीच्या माध्यमातून चेक करून घेणं गरजेचं आहे की तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे की नाही. खूपच गरजेची माहिती आहे, व्यवस्थित नक्की वाचा आणि पैसे जमा झाले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता कोणत्या जिल्ह्यात आज पैसे वाटप होणार आहे याची यादी पाहूया. लाडक्या बहिणींनो, ही यादी खूपच महत्त्वाची आहे, कारण लाडक्या बहिणींना कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे याची यादी काढण्यात आलेली आहे. थोडा वेळ थांबून ही यादी नक्की पहा. बघा, आता सात ऑगस्ट गुरुवारपासून लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता देण्यास सुरुवात झालेली आहे. पण यासाठी आता आज दिनांक नऊ तारखेपासून कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे याची यादी पहा. सर्वात प्रथम जिल्हा असणारे कोल्हापूर. जर तुम्ही कोल्हापूरमध्ये राहत असाल तर तुम्हाला पैसे बारा वाजेपासून सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले असतील. सोलापूरला पैसे जमा झाले असतील. त्यानंतर अहिल्यादेवी नगर, त्यानंतर जळगाव, गडचिरोली आहे, त्यानंतर चंद्रपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, परभणी, हिंगोली, वाशिम आणि यवतमाळ या बारा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा पैसा आज दुपारी बारा वाजेपासून सुरुवात झालेली आहे. तुम्ही बँकेत जाऊन चेक करू शकता किंवा तुमच्याकडे गुगल पे, फोनपे वगैरे असेल ते तपासा, तुम्हाला पैसे जमा झाले असतील. आणि पैसे जमा झाले नसतील तर काळजी करू नका, कारण पैसे वाटपची जी प्रक्रिया आहे ती दोन ते तीन दिवस त्यासाठी लागतं. जर आज या जिल्ह्यांमध्ये, या बारा जिल्ह्यांची नावं आहे, या जिल्ह्यांमध्ये जर आलं नाही, कोणकोणत्या बारा जिल्हा आत्ताच तुम्हाला सांगितलं, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यादेवीनगर, जळगाव, गडचिरोली, चंद्रपूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, परभणी, हिंगोली, वाशिम हे असेल तर घाबरू नका. तुम्हाला उद्या परवा आणि दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला पैसे येणारच आहे. बघा, आता पुढील जिल्ह्यांची नावं पाहूया की उद्या कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. बघा, आता या या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहे, त्यासाठी पण आता लिस्ट आलेली आहे. आता बारा जिल्ह्यांमध्ये उद्या कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होतील ऑगस्ट महिन्याचा हप्ता ज्यांना आला नसेल त्यांना. त्यानंतर चला आपण पाहूया सातारा, सांगली, सातारा, नंदुरबार, धुळे, गोंदिया, भंडारा, रायगड, पालघर, नांदेड, लातूर, बुलढाणा आणि अमरावती या बारा जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे वाटप होणार आहे. उद्या दुपारी एक नंतर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. या जिल्ह्यात जर तुम्ही राहत असाल तर तुम्ही उद्या तुमचं बॅलन्स चेक करू शकता. तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला असेल. तुम्ही जर या जिल्ह्यांपैकी राहत असाल कमेंटमध्ये न नक्की सांगा. आता पुढील जिल्ह्यांची नावं, आता पुढील बारा जिल्ह्यांची नावं अशा पद्धतीने आहे. पहिला जिल्हा आहे पुणे, नाशिक, नागपूर, वर्धा, मुंबईनगर, मुंबई उपनगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव आणि अकोला या बारा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा शनिवारी दिनांक या दिवशी तुम्हाला पैसे जमा होणार आहे. म्हणजे या जिल्ह्यांमध्ये जर तुम्ही राहत असाल तर आज तुम्हाला पैसे जमा होतील नऊ तारखेला, म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी तुम्हाला या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पैसे जमा होणार आहे. बघा, आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहताय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता जमा झाला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.